स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत असून कार्यकर्त्यांचा विश्वास आणि लोकांचा वाढता ओढा पाहून पक्ष मजबूत होत असल्याचे चित्र दिसत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव तालुक्यात भारतीय जनता पक्षातर्फे मेळावा घेण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शिंदे सेना आणि काँग्रेसवर जोरदार टीका केली. विरोधक लोकांना गोंधळात टाकण्यासाठी खोट्या अफवा पसरवत आहेत. योजना बंद होणार, लाभ मिळणार नाही अशा धमक्या देऊन जनतेमध्ये भीती निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. मात्र केंद्र आणि राज्यातील भाजपा सरकार सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. कोणतीही योजना बंद होणार नाही. नवनव्या योजना सुरू करून जनतेचा विकास घडवून आणला जाईल, असे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी बोलताना सांगितले.
नंतर केदा बी नाव ले या तजवीज की देणार. 6 महिना नंतर एका बी नाव नाही ले तुम्हा. एका बी नादी नाही लागे. तुम्हा हिने जे पुढारी आहे, मग आता ते शिवसेनेवाला वेरी, काँग्रेसवाला वेरी, आणि केदा बी वेरी. तुम्हा एक बी नाव नाही, तेलच बियावू ना तुम्हा. मा नावा की दी देता धमकी तुम्हा. काय केला बीता? उनायो, काय किती दिन आखलो पण आम्ही तुम्हाला नाखी देऊ. या ए बांड होगा एकी जागे आवीने बीराला धमकी देता, बीरा राखता बांडे. आणि या बांडूने होगा एकी जागे आवीने बांडे, याने भीक लागे, गावित साहेब उलटून दिया. त्यामुळे तुम्हा बीवला काय कारण ना, ही तुम्हाला पहिली दावा की जाऊ. आणि बीरी गोट, जे बी कामे मंजूर आहे आम्ही जे मंजुरी आहे, ज्या कामा बी, त्या वाटी वेरी, आश्रमशाळा वेरी, वसतिगृह वेरी, ठक्कर बाप्पा वेरी, 3054 वेरी, 2515 वेरी.
यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेश सुतार, Sanwad Marathi Live, Nandurbar.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.